मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 9 मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत, घरात काही चोर शिरलेले असतात. चोर सगळ्यांना डोक्यावर बंदूक धरून त्याच्याकडून घरातील सर्व आणि अंगावरील दागिने गोळा करत असतात. पण जेव्हा आनंदीला दिसते तसं आनंदी घराची लाईट बंद करते. चोर जेव्हा किचनमध्ये येतात तशी आनंदी एका चोराच्या डोळ्यात मसाला फेकते. तर बाहेर एक चोर घाबरून बाबांच्या पोटात चाकू मारत असतो. तर त्यांना वाचवण्यासाठी आनंदी मध्ये येते आणि तो चाकू आनंदीला लागतो. जसं चोरांकडून खून होतो तसे सगळे पळून जातात. तर सुधा लगेच आनंदीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. आनंदीचा जीव वाचणार का हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.